D N A news Nashik, शोध सत्याचा.
सफाई कर्मचाऱ्यांचा विमा काढण्यात यावा, सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी केलेल्या कामाचा मोबदला सफाई कर्मचाऱ्यांना देण्यात यावा, सफाई कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांची नियमित आरोग्य तपासणी करण्यात यावी, लाडपागे कमिटीच्या शिफारसीनुसार वारसा हक्काची प्रकरणं निकाली काढण्यात यावी, शैक्षणिक पात्रतेनुसार सफाई कामगारांना नेमणूक देण्यात यावी, हजेरी शेडवर सुविधा पुरवण्यात याव्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य आवास योजनेअंतर्गत सफाई कामगारांना घरं देण्यात यावी, यांसह विविध मागण्यांसाठी नाशिकमधील सफाई कर्मचारी संघटना आणि कर्मचाऱ्यांकडून पाठपुरावा केला जातोय. मात्र यावर तोडगा काढण्यासाठी राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोग सदस्यांच्या अध्यक्षतेखाली नाशिक महापालिका सभागृहामध्ये बैठक संपन्न झाली. यावेळी सफाई कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या तसेच सफाई कर्मचाऱ्यांसाठी राबविण्यात येणाऱ्या विविध योजना, सेवा, सुविधा, उपक्रम यांच्याबाबत आयोगाकडून आढावा घेण्यात आलाय. यावेळी विविध कामगार संघटनांच्या प्रतिनिधी आणि कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्या आयोगासमोर मांडत त्या लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी केली आहे. दरम्यान या बैठकीला महापालिका आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री, राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाचे सदस्य डॉक्टर पी पी वावा, अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, उपायुक्त लक्ष्मीकांत सातारकर, उपायुक्त तथा संचालक अजित निकत, शहर अभियंता संजय अग्रवाल, मुख्य लेखा व वित्त अधिकारी दत्तात्रय पाथरूट, मुख्य लेखा परीक्षक बळवंत गायकवाड तसेच नाशिक जिल्ह्यातील विविध नगरपालिका, नगर परिषद यांचे मुख्याधिकारी उपस्थित होते. याचबरोबर विविध कामगार संघटनांच्या प्रतिनिधींची देखील यावेळी उपस्थिती होती. Bureau report, D N A Nashik news, Nashik.